पुण्यातून बेपत्ता झालेल्या आमदार रत्नाकर गुट्टे यांचा नातू सुमित गुट्टे आज सकाळी नाशिकच्या मनमाडमध्ये स्वतः पोलीस स्थानकात दाखल झाला. दरम्यान सुमित नोकरीच्या शोधासाठी गेला होता. तो घरी न परतल्याने गुट्टे कुटुंबीय होते चिंतित. याबाबत पुणे येथील सांगवी पोलिसात हरवल्याची तक्रारही दाखल करण्यात आली होती. आमदार गुट्टे यांनी याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संपर्क साधून तपास करण्याची विनंती केल्याने पोलिसांनी तपास यंत्रणेला वेग आला. मात्र आज सुमित सकाळी मनमाड पोलिसात दाखल झाला. रिक्षातून जात असताना अचानक बेशुद्ध झाला आणि थेट मनमाडला पोहोचलो. मात्र खिशात पैसे नसल्याने थेट पोलीस स्थानक गाठलं. सुमित सुखरूप असून त्याची वैद्यकीय तपासणी करून त्याला त्याच्या कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आले. दरम्यान सुमितचे अपहरण झाले की आणखी काही कारणाने बेपत्ता झाला याचा तपास पुण्याचे सांगवी पोलीस करीत आहेत.
तुझं नाव काय आणि तू इथे मनमाडला कसा आला आणि काय प्रकार घडला तुझ्यासोबत?
माझं नाव सुमित भागवत गुट्टे आहे. मी पुण्यामध्ये इंटरव्ह्यूला गेलतो. तिथून मला रिक्षा थांबवला मी, तर त्यांनी मला काहीतरी दिलं आहे रिक्षामध्ये आणि नंतर मला काहीच आठवत नाही. मी इथं आलो आहे या गावामध्ये, मनमाडमध्ये.
तुला रिक्षामध्ये अं, त्यांनी दिलं तर तिथे किती लोक होते काही असं?
एक मुलगी होती आणि एक रिक्षा चालक, दोघंच होते.
बस दोघच जण होते.
त्या मुलीनं मी बस स्टॉपला गेलो आणि पुण्याला जाणारी बस किती वाजता आहे विचारलं, तर ते सव्वा नऊला आहे म्हणले, पण माझ्याकडे तेवढे पैसे नव्हते जायला, म्हणून मी इथं पोलीस स्टेशनला आलो आणि सगळी माहिती दिली इथं.
बरं, इथे आल्यानंतर काय केलं तू? हं. हं. बरं, आता घ्यायला तुला कोण कोण आलं?
माझी आई, बायको, सासरे, चुलत सासरे, मामा.
तू पुण्यामध्ये कशासाठी गेला होता आणि काय करण्यासाठी हे करत होता?
माझं नर्सिंग झालेलं आहे. मी जॉब पाहण्यासाठी गेलो होतो.
आणि त्यानंतर मग हा सगळा किस्सा घडला.
हां.
बरं, म- आ- आमदार साहेब कोण लागतात तुझे?
माझे मामा मामा म्हणजे आईचे मामा सख्खे.
काय नेमकं घडलं, तुम्हाला कसं समजलं की मुलगा गायब झालेला आहे?
तो सकाळी माझ्यापासनं गेला न- दहा वाजता आणि त्यांनी तीन अकराला फोन केला मुलीच्या ह्याच्यावर आणि न- नंतर आम्ही त्याला त्यांना म्हणलं सात आठ वाजता घरी येईल म्हणून मी साडेसहा वाजता कॉल केला, मोबाईल स्विच ऑफ आला. नंतर नऊ वाजेपर्यंत आम्ही वाट बघितली आणि अं, न- नवीन सांगवी ते जाऊन कंप्लीट केली.
मग त्यानंतर पुढे काय घडलं?
पुढे काही नाही, अं, रात्र तर अशीच गेली आणि मी सकाळपासून मग चालू झालं सगळं.
मग तुम्ही तक्रार कधी नोंदवली?
दीड वाजलं होतं रात्री.
म्हणजे त्याच दिवसाला रात्री?
हो, त्याच दिवशी दोन तारखेला रात्री.
मुलगा घरी तुम्हाला कसं समजलं?
बरं, आता तू तुमचा मुलगा सुखरूप, तुम्हाला कसं समजलं की तुमचा मुलगा सापडला?
आम्हाला ते काल समजलं पाच वाजता, आम्ही फुटेज बघितले, पोलिसांनी पाठवले आम्हाला.
हं.
त्याच्यानंतर मग समजलं की आहे, सुखरूप आहे हा.
ओके.
सर, अं, आमदार रत्नाकर गुट्टे यांचा भाचा नातू तीन दिवसापासून बेपत्ता होता, आज तो मनमाडला आढळून आलाय. काय याची माहिती आपल्याला?
सकाळी साडेनऊच्या सुमारास रिक्षातून सुमित भागवत गुट्टे, वय तेवीस वर्षे, हा आला आणि त्यांनी एक जी प्राथमिक माहिती दिली त्या माहितीनुसार त्याचं म्हणणं असं आहे, आमचे ठाणे अंमलदार जे पोलीस हवालदार व्यापारी होते यांच्याकडे त्यांनी माहिती दिली की तो पुण्यातून भारतीय विद्यापीठ इथून तो औंधला जाण्याकरता निघाला रिक्षातून आणि त्याला असं त्याचं म्हणे इंजेक्शनासारखं काहीतरी त्यांनी तो सांगतोय, कथन करतोय त्याप्रमाणे. त्यानंतर त्याला काही आठवत नाही. आज सकाळी तो मनमाडला बस स्टँडला इथे आला, त्यावेळेस त्याला आठवलं आणि त्यानंतर तो लोकांना विचारायला लागला पुण्याला जाणारी गाडी कुठे आहे आणि त्यानंतर लोकांनी सांगितले मनमाड शहर आहे. मग त्यांनी पोलीस स्टेशन कुठे आहे विचारलं आणि मग त्याच्याचकडे जे असलेले पॉकेटमध्ये पैसे होते एकशे वीस रुपये, त्याच्यातून तो रिक्षाने स्वतःहून पोलीस स्टेशनला आलेला आहे. ते याबाबत खातरजमा केली आणि त्याचे आई वडील पण, वडील नाही त्याला आई आणि त्याचे पत्नी असे नातेवाईक इतर असे ते पाथर्डीहून निघाले, त्याबाबत ही माहिती मिळाली. त्यानंतर सांगवी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश बनसोडे यांनी फोनद्वारे कळवलं की ते सांगवी पोलीस स्टेशनला दोन तारखेला तशी मिसिंग दाखल आहे आणि तो सदरचा जो युवक आहे तो आपल्याकडे आलेला आहे. तर मी त्यांना अश्युरन्स केलं की त्याची व्यवस्थित काळजी घेतली जाईल, काय अडचण नाही. आपला जो स्टाफ आहे त्यांचाही स्टाफ तपासकामी नगरला होता, अहमदनगरला, तर तोही तेही तिथून निघाले आणि आता सांगवी पोलीस स्टेशनचे दोन पोलीस कर्मचारी, त्याची आई, त्याची पत्नी आणि आणखीन एक नातेवाईक या ठिकाणी आलेले आहेत. तो सुस्थितीत आहे आणि त्याचा आम्ही आता हे मेडिकल करून त्यानंतर त्यांच्या ताब्यात देऊन त्याला रवाना करत आहोत. सांगवी पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या आणि त्याच्या आईच्या आणि पत्नीच्या ही एकत्रितपणे ते सांगवीला पुण्याला जाणार.